नमस्कार. आज आपण एका खास मशीनबद्दल बोलणार आहोत, रेसमेड लुमिस हंड्रेड बायपॅप. ज्या लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो त्यांच्यासाठी हे एक खूप महत्त्वाचं उपकरण ठरू शकतं. चला मग पाहूया हे तंत्रज्ञान नेमकं आहे तरी काय.
अनेकांना ना रात्री झोपेत श्वास घ्यायला त्रास होतो, म्हणजे खूप घोरणं असेल किंवा कधीकधी श्वास अचानक थांबल्यासारखा वाटतो आणि मग झोपमोड होते. आपल्याला वाटतं की हे सामान्य आहे, पण यामागे एखादी मोठी समस्या असू शकते, नाही का?
तर अशा वेळी हे आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे लुमिस हंड्रेड कसं कामाला येतं, खास करून ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया, ज्याला ओ एस ए म्हणतात, अशा त्रासांवर नियंत्रण मिळवण्यासाठी याची मदत कशी होते, तेच आपण आज समजून घेणार आहोत.
ओके, तर या मशीनच्या मुळाशी आहे बायपॅप टेक्नॉलॉजी. आता प्रश्न पडतो की हे बायपॅप म्हणजे नेमकं काय आणि हे काम कसं करतं? चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर बीपॅपचा फुल फॉर्म आहे bi level positive airway pressure. आता नावावरून थोडं किचकट वाटेल, पण हे खूप सोपं आहे. हे एक असं मशीन आहे जे कोणतीही शस्त्रक्रिया न करता बाहेरूनच श्वास घ्यायला मदत करतं. आणि यातली गंमत म्हणजे हे दोन वेगवेगळ्या प्रेशर लेव्हल्स वापरतं, ज्यामुळे श्वास घेणं आणि सोडणं अगदी नैसर्गिक वाटतं.
हे जे दोन दाब आहेत ना, त्यांना म्हणतात आयपॅप आणि ईपॅप. आता बघा, जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा आयपॅप थोडा जास्त प्रेशर देतं, म्हणजे श्वास घ्यायला सोपं जातं. आणि जेव्हा आपण श्वास बाहेर सोडतो तेव्हा ईपॅप प्रेशर कमी करतं. यामुळे काय होतं, तर श्वास सोडताना अजिबात त्रास होत नाही, अगदी नैसर्गिक वाटतं. म्हणजे दोन्ही क्रिया एकदम आरामशीर होतात.
सो ह्या सगळ्याचा मूळ उद्देश काय आहे, तर तो खूप साधा आणि सरळ आहे. रात्रभर आपला जो श्वसनाचा मार्ग आहे तो मोकळा ठेवायचा. यामुळे श्वास अडखळत नाही, थांबत नाही आणि मग काय, झोप एकदम शांत आणि सलग लागते. बरं, आता थेट लुमिस हंड्रेड या मशीनबद्दल बोलूया. यात अशी काही खास वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे ही थेरपी खूपच परिणामकारक आणि वापरायला सोपी ठरते. चला, एक एक करून पाहूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे व्ही सिंक. आता विचार करा, रात्री झोपेत असताना मास्क थोडासा हलला आणि त्यातून हवा बाहेर जाऊ लागली तर तर हे व्ही सिंक तंत्रज्ञान इतकं हुशार आहे की ते लगेच ओळखतं आणि प्रेशर आपोआप ॲडजस्ट करतं. म्हणजे उपचारामध्ये काहीही अडथळा येत नाही, तो व्यवस्थित चालू राहतो. पुढचं फीचर आहे क्लायमेट कंट्रोल ऑटो. याच्या नावावरूनच कळतंय की हे हवामानाशी संबंधित आहे. यात एक ह्युमिडायर शक्ती ह्युमिडिफायर असतो, जो हवेतला ओलावा टिकून ठेवतो. याचा फायदा काय, तर सकाळी उठल्यावर नाक आणि तोंड कोरडे पडते ना, तो त्रास होत नाही. त्यामुळे थेरपी खूपच सुसह्य होते.
आणि हो, अजून एक खूप भारी गोष्ट म्हणजे याची इझी ब्रीथ मोटर. ही मोटर इतकी शांत चालते की तुम्हाला कळणार पण नाही की मशीन चालू आहे. याचा फायदा फक्त वापरणाऱ्यालाच नाही, तर त्यांच्या पार्टनरलाही होतो. दोघांचीही झोप एकदम शांत लागते. यामध्ये रॅम्प नावाचे खूपच छान वैशिष्ट्य आहे. हे काय करतं, तर जेव्हा मशीन सुरू होतं तेव्हा ते एकदम जास्त प्रेशरने हवा देत नाही. आधी अगदी कमी प्रेशरने सुरुवात होते आणि मग हळूहळू डॉक्टरांनी सांगितलेल्या लेव्हलपर्यंत प्रेशर वाढतं. यामुळे काय होतं की आपल्याला झोप लागेपर्यंत सवय होते आणि खूप सोपं वाटतं.
बरं, आता आपण इतकी सगळी फीचर्स पाहिली, पण या सगळ्याचा आपल्या आरोग्यावर काय चांगला परिणाम होतो हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे, नाही का? चला, तेच पाहूया.
म्हणजे लुमिस हंड्रेड वापरण्याचे नेमके परिणाम काय आहेत? आरोग्याला नक्की काय फायदे होतात?
याचे फायदे खरंच खूप मोठे आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे रात्रीची झोप सलग आणि शांत लागते. दुसरं म्हणजे दिवसभर जो थकवा किंवा मरगळ जाणवते ना, ती कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा चांगला परिणाम आपल्या एकूण आरोग्यावर होतो. ब्लड प्रेशर नियंत्रणात राहायला मदत होते आणि हृदयाचं आरोग्यही सुधारतं.
आता आपण शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, लुमिस हंड्रेड बायपॅप मशीनचा वापर हा फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करायचा आहे. त्यांनी जे प्रेशर सेट करून दिलं आहे त्यात स्वतःहून कधीही बदल करायचा नाही, हे खूप महत्त्वाचं आहे.
हा उपचार आपल्यासाठी योग्य आहे की नाही हे ठरवण्यासाठी डॉक्टरांचा किंवा आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे, कारण योग्य मार्गदर्शनाखालीच आपल्याला याचा सर्वोत्तम फायदा मिळू शकतो.